नमस्कार माझ्या भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे free fire मराठीच्या एका नवीन गेम प्ले व्हिडिओमध्ये. या वेळेस BRचा गेम प्ले न टाकता भावांनो आपण खेळणार आहोत आज CS आणि प्रत्येक मॅच करणार आहेत MVP बेकार. आज तर भाई जाल आणि धूर संगतच आहे, त्यामुळे नाही का व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण त्याआधी भावांनो तुम्हाला माहिती असेल की आपला एक सेकंड चॅनल पण आहे, त्याच्यावरती आपण व्लॉग टाकतो. तर नवीन व्लॉग टाकलेला आहे मी, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक तुम्हाला भेटेल. ही व्हिडिओ बघितल्यानंतर व्लॉग बघायला विसरू नका. आणि आता अजून कुठली बकचोदी न करता व्हिडिओला सुरू करूया. Let's go. Clash स्क्वॉडचा पहिला राऊंड चालू झालेला आहे आणि आपल्याकडे आले भाई डबल USP, म्हणजे direct John Wick game play. पण भाई आपल्याला माहिती आहे आपली लायकी जॉन विकची नाहीये, त्यामुळे आपण यांच्यावर डायरेक्ट नाही फाईट घेणार, आपण जराशी गद्दारी करणार. आपण जाणार डबल USP घेऊन डायरेक्ट बंद्याच्या मागं आणि मारण्याचा प्रयत्न करणार. पण भाई आयुष्यपत काय भाई बंदा पळत होता, तेवढ्यात आपल्या राईट साईडला एक दिसतो, त्याच्या उपट्या टाकला डायरेक्ट आपण. आणि इकडे एक बंदा खिडक्यांच्यातून उड्या मारा होता, मग काय भाई डायरेक्ट घेतला ना आडवाच पाडला डायरेक्ट 110 हेड मारून. आता पहिले याला नॉक केल्यानंतर याला फिनिश घेणार, नाहीतर बाबा रिओ होत्यात, यांचा काय सांगता येत नाही आजकालच्या बंद्यांचा. आता यांचं दोन बंदे तर हाणतो मी आणि एक टीममेट हाणून टाकतो माझा. आता राहिला फक्त एकच बंदा, तो का नाही का डायरेक्ट रश माराय बघतो माझ्यावर. मग काय भाई डायरेक्ट आडवा करतोय ट्रिपल किल. आणि अशा प्रकारे पहिल्याच राऊंडला ट्रिपल किल मारून जाल आणि धूर संगतच डायरेक्ट. आता आपण दुसऱ्या राऊंडला घेतो UMP आणि एक बांधा दिसतो मला उड्या मारताना, म्हणलं मस्त किल चोरावं, पण शी रे किल चोरता येत नाही राव. आता येऊ जर माझा किल असता ना 100% चोरला गेला असता, पण काय शेवटी जाऊ दे मरू दे. पण त्या जाऊ दे भाई, एकाला तर असला मारलाय का नाही डायरेक्ट पळूनच गेलाय. आता डायरेक्ट याच्यावर रश करायला लागतंय. आता नाही का मला याची खेळी समजली होती, यो का बाहेर येणार नाही, बोललो मीच आत जातो. आणि मग काय आत गेल्या गेल्या डायरेक्ट UMP एक नॉक आणि दुसरा बांधा खिडकीत नाही होता, त्याला बोललो तुझ्या यायच्या गावात तुला बी नॉक करतो. दोघांची पेटी वाढली, एकाच खोलीत घुसून दोघांच्या पेट्या वाढल्या direct. Next level game play बेकार. आता भावानो लगातार दोनदा जिंकलोय आपण, तिसरा राऊंड पण चालू झालाय आणि मिलवरती तर आपण बादशाचे नाही का. UMP घेतो मी ना, मस्त TPP घेत बसतो, आला का डायरेक्ट उपटीच घालेल डोक्यांच्या, तेवढ्यातच नाही का एक बंदा डायरेक्ट धावत येतो, डायरेक्ट काटाच काढूयात आपण आता. पण भाई यो भाडवा स्वतःला एकदम राईस्टार समजू होता, पक्की मुवमेंट दाखवा होता. मग मी पण भरली स्पॅम तुझ्या याच्या गावात, म्हणलं या मायला ह्याला मारायचं ना, आता मीच खाली पडलो. एक बंदा वरती आला डब्यांच्या मागं TPP घेतोय, याला पण बोललो वुकॉंग मारून 180 हेड मारला, कामच काढलाय आता पुरा. तुम्हाला सांगतो मुवमेंटवाल्यांची कशी जिरवायची माहिती आहे का, डायरेक्ट जाऊन स्पॅम मारायचं डबल विक्टर घेऊन, अवकातच कळते त्यांची. आणि इथं नाही का दोन बंद मी मारतो, दोन बंद माझं टीममेट हाणत्यात, डायरेक्ट हॅट्रिक मारून टाकतो 3-0. चौथा राऊंड चालू झालाय भावांनो आणि चौथ्या राऊंडला पण आपण UMP चालवणार, कारण की UMP लय जानलेवा चालते एकदम. आता इथं लक्ष द्या भावांनो, इथं एक बंदा डब्यांच्या मागं कॅम्प करून बसलेला असतो. मी वुकॉंग लावून जातो याच्या जवळ, जरा जरासा बॉड्या बॉड्या मारतो, पण यो बंदा बाबा कुठनं प्रॅक्टिस करतो काय माहिती वॉल लावायची. 3 वॉल भेटल्या, तिन्हीच्या तिन्ही वॉल लावून टाकल्या आणि नंतर पडली उघड्यावरती याची, आणि मग आपण हाणत असतोय बेकार. एक बंदा नाही का पायऱ्यांच्यावरनं मस्ती करत होता, त्याला आपण जरासा प्रसाद दिला आणि याला बी फिनिश करून टाकला. आता मी नाही का डायरेक्ट रशच करतो ह्याच्यावरती, यो बंदा वरती असतो, याला मारायला जसं गेलो तसं खाल्ला पण एक बंदा निघतो, पण नशीब मी प्रो प्लेअर असल्यामुळं भाई तो वरच्याला नॉक टाकला आणि खालचा बंदा भाई मला मारू नाही शकला. आता याला पण घुसून मारायला लागतंय. आता इथं माझ्याकडून काय चूक झाली, समोरचा बंदा मुवमेंट दाखवतोय म्हणून मी पण मुवमेंट दाखवायला गेलो आणि मग काय पचक्या नागलो. मायला इझी मारला असतं या नुबड्याला. मुवमेंट दाखवायचं ना आता, पण अख्ख्या गेमची आई झड करून टाकली मी. शे, कसला कसला नुबड्याने उभा राहून मला वन टॅप मारलाय. हाय का मला लायकीच नाही. छी, मी तर मेलो. बाकी टीममेट काय करतात बघू ते. आयुष्य जा पॅनल युजर 18चा हेड. बाबो, यू पायऱ्या तोडायला लागला. आयुला आरपार मारतोय. बाबो जिंकलो वाटतं. बोल बाबो, बेकार प्लेअर आहे बाबा माझा टीममेट. तुम्हाला सांगतो ना भाई, तुम्ही एकदा रॅन्डम सोबत खेळून बघा, तुम्ही स्वतःच्या अस्तित्वावरती बोट ठेवाल की का तुम्ही या पृथ्वीवरती जन्म घेतलाय भाई. भाई म्हणजे असे खेळतात ना बिना हातपाय डोक्याचं, आंधले आंधले पांगले गुंगे बहिरे लंगडे सगळे सगळे रॅन्डमच येतात मला भाई. मागच्या जन्मी कोणाला वन टॅप मारला होता मी, जो की माझ्या ह्या जन्मामध्ये मला फक्त असेच असले झाटू टीममेट भेटतात रॅन्डम. बास भाई, मी जेवढी ग्लिचेस मुलं गेम डिलीट नाही केली ना, तेवढी या रॅन्डमच्या गेम प्ले बघून डिलीट केले भाई. एवढा डिप्रेस झालोय मी. आणि तुम्ही कुठल्या जर रॅन्डम टीममेटला जर शिव्या द्यायला गेले ना, तर तो काहीच नाही करणार भाई. तो फक्त त्याचा माईक खोलतो आणि त्या माईकमधून एवढा घाण आवाज येतो ना, का माहीत कुठल्या विमानात बसलेला असतो भाई. नाहीतर असं वाटतो भाई डायरेक्ट मोबाईल पंख्यामध्ये घातल्याने गेम खेळत बसला, डायरेक्ट 0 डिग्री टेम्परेचर. असंच रिप्लाय देतात भाई रॅन्डम टीममेट, त्यांना बोलायची गरजच लागत नाही. आपणच चुती आहेत भाई. बास बेंचोत बास. आता परत एकदा पहिल्या राऊंडला आपण घेतो double USP, direct John Wick game play. आता इथं लाल केसांवाला छपरी दिसतो आपल्याला, पहिले ह्याला मारू आपण. <laughs> त्या नादामध्ये टीममेटचा किल पण चोरला, पण जाऊ दे काय विषय नाही, बेकार. एकाला आपण 110 हेड मारला, तो भाई डायरेक्ट घराच्यात पळून जातो. आता म्हणलं तुला तर घुसून मारणार मी. आता इथं माझा किल नको चोरी व्हायला म्हणून मी डायरेक्ट घुसतो डायरेक्ट त्या खिडकीमध्ये, डायरेक्ट याला फिनिश टाकतो. आपल्याला हेडशॉट रेट बीड शॉट रेटचा फरक पडत नाही, आपलं किल सगळ्यात महत्वाचं असतंय. बेकार. एकतर भेंडी एवढा सडलेला नशीब आहे माझा की चुकून माकून 1-2 किल होतं ते पण चोरीला जातात त्याच्या गावात. त्यामुळं नाही का भाई मी किल चोरतो. हा, या गोष्टीचा मला गर्व आहे, मी किल चोर आहे. हा बेकार. आता तुम्हाला सांगतो भाई, मला रॅन्डम टीममेटचा राग काय येतो, तुम्ही एकदा ही फाईट बघा फक्त. आता इथं नाही का माझ्याकडे UMP आणि माझ्यावरती डायरेक्ट दोन बंद रश करतात. एक बंदा डायरेक्ट घराच्यात जातो, मी नाही का UMP घेऊन डायरेक्ट असा आरपार करत बसतो त्यासोबत. एकाला नॉक टाकला बरं ठीक आहे. आता इथं जायला बोललो फिनिश गेली मी जरासा, पण तेवढ्यातच नाही का त्याचा टीममेट कवर देतो. मग मी उकॉंग बनलोय भाई. आता तो पण उकॉंग मी पण उकॉंग, डायरेक्ट दोघांना नॉक टाकला मी. आता नाही का तिसरा बंदा पण येतो, तो पण उकॉंग मी पण उकॉंग, डायरेक्ट उकॉंग उकॉंग गेम प्ले. आणि तेवढ्यातच नाही का भाई डायरेक्ट पाठीवरती वार करतात माझ्या, तो पण उकॉंग बनतो. उकॉंगच्या आईचा घोर आहे. आता तुम्हाला सांगतो 4 बंद तर इथंच होतं, मग माझं टीममेट कुठं झक मारत होतं काय माहीत, काय बोलू भाई, एक जण आला नाही कवर द्यायला मला. म्हणून मी क्लॅश कोडच केलं नाही रे, मला ती व्हिडिओ बनवायची होती म्हणून मी क्लॅश कोड खेळतो, नाही तर माझं खेळतच नाही मी क्लॅश कोड. आपला BR लय भारी तिच्या मायला. तुम्हीच बघा ना आता, तुम्हीच बघा या झाटूचा गेम प्ले बघा तुम्ही. लांबच्याला मारतोय, हाय जवळच्या बांधायला सोडून पहिले लांबच्या बांधायला मारतोय. गॉड गॉड. आणि यो बादशाह फार्मस घेऊन एल शेपवरती अंडी टाकलेत, फुटायची वाट बघतोय. आईच्या गावात रे लय अवघड आहे रे बाबा, रॅन्डम टीममेट सोबत खेळणं लय अवघड आहे, नको नको बाबा. आता ह्या राऊंडला नाही का भावांनो मी घेतो UMP. आता म्हणलं तिच्या आईला येस मारल्याशिवाय राहत नसतोय आपण, डायरेक्ट बंद्यांच्या अंगावरती घुसतो डायरेक्ट. आता एक नाही सांगून मला डायरेक्ट 2 बंद दिसतात, पण मी याला मारतो डायरेक्ट 180चा हेड, तिथल्या तिथं नॉक आणि फिनिश. आता मी नाही का ह्या बंद्यांना मारायला जातो, पण यांची तर बाबा नुसती पळापळ चालू असते, यो इकडं पळतोय तो तिकडं पळतोय. मग मी नाही का जो स्टेबल होता त्यालाच मारला डायरेक्ट, घे TPP अजून चालले. त्याला म्हणलं तुझी घाल तिकडं, पहिले माझा मला नॉक फिनिश घेऊ दे, हा किल महत्वाचा आहे माझ्यासाठी, तुला नंतर मारेन मी. त्याला माराठी नाही का मी डायरेक्ट एकदम गोल फिरून येतो आणि मग काय डायरेक्ट टीममेटचा किल चोरत असतोय मी 2 गोळ्या मारून. बेकार एस तर नाही झाला पण ट्रिपल किल झाला माझा. चला या गोष्टीवर लाईक आणि फॉलो करून टाका पटकन. आता परत एकदा भावानो तुम्हाला WSPचा जॉन विकचा गेम प्ले दाखवतो बघा. चला 110चा हेड मारण्याचा प्रयत्न नाही लागला, बॉडी लागली, एक नॉक झाला. वरच्याला 110चं 2 हेड मारून 2 नॉक आणि खालच्याला पण 110चं हेड मारून तिसरा पण नॉक. बेकार. तुम्ही बघताय का भावांनो माझा गेम प्ले कुठं पोहोचलाय, म्हणजे काय, म्हणजे USPनी काय मारतोय भाई. जॉन विक लाजल लाजल भाई, एवढं घाण मारतोय मी. आणि माझा इथं किल चोरला रे, नाहीतर माझा एस होता रे. हो चोर येत चालू एक नंबर. माझा एस होऊन देणार नाही, शपथ घेतले. बरं असू दे, काय विषय नाही. 3 किल मारलं नाही मी, मी खुश आहे. माझ्या स्किल मला माहिती आहेत, मी किती लेवलचा प्रो बंद आहे. हा माझा नाद नाही करायचा. आमच्या काळात आम्ही लय एस मारलं, आता जरा स्किल इश्यू झालाय, डाऊनफॉल चालू आहे. जाऊ दे रे, काय बोलू आता. आता तुम्ही हे बघा भावांनो की मी पॅराफिल कशी चालवतो. इथून मी उडी मारली, तुम्हाला वाटेल मेलो मी. अरे साधा काम आहे का माझा, उतरल्या उतरल्या एकच गोली मारतो डायरेक्ट हेड शॉट. तुम्हाला फक्त आता पॅराफिलचं किल दाखवतो मी, कसलं कुत्र्यासारखं तुडवतो नाही का पॅराफिलनी, ते बघा फक्त. आता इथून लेफ्ट साईड नाही का एक बंदा माझ्यावर रश करायला बघतो, डायरेक्ट वुकॉंगवरून त्याला पॅराफिलचं हेड मारतो आपण. नाद करते का तो बंदा स्वतःहूनच गिवअप करतो, त्याचीच त्याला लाज वाटते, भाई काय मारले मला. आणि एक बांधा इथं गॅरेजमध्ये बसून पंचर काढीत बसला होता, मग त्याचा पण पंचर काढतो आपण 187चा बेकार असा हेड मारून. आता काय तारीफ करू भाई माझी, मी बेकार चालवतो रे पॅराफिल, नाद नाही करायचं. आता इकडं माझ्या बघा भावांनो, माझ्याकडे असती वाघ आणि माझ्यासमोर असते 3 बंद. एकाला हेड मारून नॉक करतो, वुकॉंग बनतो, दुसऱ्याला पण नॉक टाकतो. पण भाई इथं एवढा मोठा घाण सीन होतो नाही का भाई, माझा एमच लागत नाही तिसऱ्या बंद्यावर. मला वाटलं नॉकवाल्यावरती नेम जाईल, पण भाई तो जातो भाई आकाशात. काय ट्रिपल किल झाला असता माझा. माझा एक किल तर मला भेटतो भाई, पण दुसरा किल रिवाईव्ह होतो. बेकार जीवा लागला तो किल. तुम्हाला सांगतो ना भाई, तुमचा गेम प्ले तुम्हाला साथ देतो रे कधी कधी, पण कधी कधी नशीब आहे ना नशीब पक्का गांडू चालतो. आणि या बांद्याचं नशीब काय होता रे, इकडचा एम तिकडं खेचतोय आणि आमचं एम नॉकवाल्यांच्यावर खेचतंय. हे आमचं गांडू नशीब. आणि आमच्या डॅमेजवरती यो बांदा 1v3 मारून जातो आणि बाबा विक्ट्री करी होतो बेकार. आणि अशा प्रकारे व्हिडिओ पण संपायची वेळ झालेली आहे भावांनो. Thanks for watching. Video बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि डिस्क्रिप्शनमध्ये जी तुम्हाला लिंक भेटते आपल्या व्लॉगची, तर प्लीज भावांनो आपल्या व्लॉगिंग चॅनलला पण जाऊन शेअर करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. जेवढं ऑप्शन दिसतं तेवढं करून टाका, पण आपले व्लॉग पण बघायला विसरू नका. ओके, गेम प्ले व्हिडिओ टाकतो का तर आपले व्लॉग पण चालावेत म्हणून, त्यामुळे नाही का भावांनो आपल्या दोन्ही चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. धन्यवाद ही व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल आणि thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. Let's go.